Tasty food by Minu बघणाऱ्या सर्व दर्शकांचं मी मीनाक्षी पुन्हा एकदा या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आणि तुम्ही बघत आहात ते म्हणजे तांदूळ पिठाचे पापड. अतिशय चवीला छान लागतात, खिचडी बरोबर म्हणा, रसाबरोबर म्हणा, खायला उत्तम लागतात आणि फुलतात सुद्धा दुप्पट तिप्पट. तर असे हे पापड आपण तळून बघणार आहोत. बघा तुम्ही किती फुलतात तर. आणि उन्हाळा सुरू आहे, वाळवण रेसिपी करण्याचा दिवस चालू आहे सध्या आणि ती वाळवण रेसिपी वर्षभर, अगदी वर्ष 2 वर्ष टिकतील असे हे पापड आहेत आणि खूप छान लागतात चवीला. तर हे पापड आपण याची रेसिपी बघणार आहोत. संपूर्ण रेसिपी बघा आणि तुम्हाला कशा पद्धतीने हे पापड करायचे ते लक्षात येईल आणि छान सुद्धा बनतील तुमचे सुद्धा पापड. तर चला आपण सुरुवात करूया रेसिपीला. तर इथे मी खुलखार घेतलेला आहे, ओवा घेतलेला आहे, हिरवी मिरचीची पेस्ट घेतली आहे, तीळ घेतला आहे, मीठ घेतलेलं आहे आणि पाणी आणि तांदूळ पीठ सुद्धा घेतलेलं आहे. तर हे सगळं याचं योग्य प्रमाण काय आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे करताना आणि तुम्ही सध्या साहित्य बघून घ्या. आणि अगदी थोडंसं लागणार आहे, म्हणजे अर्धी वाटी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे साबुदाणा पीठ. तर हे सुद्धा आपण यात मिक्स करून घेऊया तांदूळ पिठामध्ये. यामुळे आपल्या पापड्या ज्या आहेत त्या फाटणार नाहीत आणि छान बनतील व्यवस्थित. तर आता इथे पाणी किती घेतलं आहे, तर आपण तांदूळ पीठ जे आहे ते आपण घेतलेलं आहे 5 वाट्या आणि त्याला मी 7 वाट्या पाणी घेतलेलं आहे. तर 5 वाटीने तुम्ही मोजून घ्यायचं आहे. आणि आता मी इथे टाकलं आहे ते म्हणजे मीठ. मीठ हे तुम्हाला चवीनुसार टाकायचं आहे. त्यानंतर 1 टेबलस्पून मी घेतलेला आहे ओवा आणि जर तुम्हाला मिठाचं सुद्धा प्रमाण पाहिजे असेल तर मी 1 टेबलस्पून जवळपास घेतलेला आहे मीठ, तरी सुद्धा तुम्ही चवीनुसार तुमच्या टाकायचं आहे. 2 टेबलस्पून मी घेतलेली आहे हिरवी मिरची आणि छान तिखट हिरवी मिरची आहे ही, यामुळे छान चव येते. आणि तुम्हाला जर खूप जास्त तिखट नको असेल पापड, अगदी थोडे कमी तिखट हवे असेल तर तुम्ही कमी सुद्धा घालू शकता. त्यामुळे तिखट आणि मीठ हे तुमच्या चवीनुसार तुम्हाला घालायचं आहे. 2 टेबलस्पून मी तीळ घेतलेले आहेत आणि हे सगळं आपण जे प्रमाण घेतो आहे ते आपण घेतो आहे ते म्हणजे 5 वाटी तांदूळ पिठासाठी. तर हे जे पाणी आहे हे कसं किती घ्यायचं, तर बघा तुमचे तांदूळ जर नवीन असतील तर पाणी जेवढ्याला तेवढं म्हणजे सारख्याला सारखं घेतलं तरी चालेल. आणि जर का तुमचे तांदूळ जुने असतील मग त्याला जास्त पाणी लागतं तर ते पाणी आपण इथे 7 वाट्या घेतलेलं आहे. म्हणजे आपण जर 5 वाट्या तांदूळ पीठ घेतलं आहे तर त्यासाठी 7 वाट्या आपण घेतलेलं आहे ते म्हणजे पाणी. आणि आता मी गॅस बंद केला आहे उकळ आल्यावर आणि त्यानंतर मी याच्यात खुलखार टाकलेला आहे. तर खुलखार किती घेतला आहे, पापडखार म्हणू शकता किंवा खुलखार म्हणू शकता, तो घेतलेला आहे आपण 1 टेबलस्पून आणि ते बंद केल्यावर टाकायचे आपल्याला. आणि आता हे जे गरम पाणी आहे आपलं, यात आपल्याला आपलं जे तांदूळ पीठ आहे ते ज्याप्रमाणे आपण बेसन हाटतो त्याप्रमाणे आपल्याला सगळं हाटून घ्यायचं आहे. त्याला विदर्भात ओरणं सुद्धा म्हणतात. तर बेसन जसं ओरतो आपण तशा पद्धतीने आपल्याला हे सगळं ओरून घ्यायचं आहे. गॅस मी बंद केलेला आहे. गरम आपलं जे पाणी आहे त्यात आपल्याला हे तांदूळचं पीठ टाकून टाकून आपल्याला पूर्ण हाटून घ्यायचं आहे. थोडंही पांढरं पीठ यात राहायला नको, सगळं पीठ आपलं या एवढ्या पाण्यात बरोबर होऊन जातं आणि कुठेही वेगळं पाणी टाकण्याची गरज पडत नाही. आणि तुम्ही बघू शकता मिक्स करता करता छान व्यवस्थित सगळं पीठ जे आहे ते ओलं होऊन जातं आणि अशा पद्धतीने याचा एक गोळा तयार होतो. तर कुठेही पांढरं राहायला नको, अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा माझं संपूर्ण मिक्स झालेलं आहे आणि बराच चिकटावा सुद्धा याला आलेला आहे. तर आता आपण काय करणार आहोत, हे एका वेगळ्या पातेल्यात काढून घेऊया. तर गरम गरम असतानाच आपण एका पातेल्यात हा जो गोळा तयार झालेला आहे हा काढून घेणार आहोत. तर बऱ्याच प्रमाणात छान चिकट असा गोळा तयार झालेला आहे आपला. आणि याच्यानंतरची जी प्रोसेस आहे ती सुद्धा आपल्याला संपूर्ण बघा तुम्ही, त्याच्यानंतर लक्षात येईल. तर ती सुद्धा छान आहे. तर थोडंसं आपण हाताने त्याला गोळा करून घेणार आहोत त्याचा, आणि असा गोळा छान आपला तयार होईल. आणि त्यानंतर लगेच आपल्याला लाटायला घ्यायचं नाही, त्याच्यानंतर आणखीन एक स्टेप आहे, ती स्टेप पार केल्याशिवाय आपल्या पापड्या व्यवस्थित होणार नाहीत. तर आता मी याचे छोटे छोटे गोळे बनवून घेत आहे आणि हे छोटे छोटे गोळे सुद्धा आपल्याला छान वाफवून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपण छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. मधातून आपण एक होल करतो याला, आणि ते यासाठी की यातून सुद्धा वाफ सगळीकडे त्या गोळ्याला लागावी यासाठी आपण छान असे होल केलेले जे आपण गोळे तयार करतोय, म्हणजे आपला जसा सांबार वडा असतो त्या पद्धतीचं हे आपल्याला तयार करायचे आहेत गोळे. आणि त्यानंतर आपण हे गोळे छान व्यवस्थित वाफवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने सर्व जे गोळे आहेत ते आपले तयार झालेले आहेत. तुमच्याकडे स्टीमर असेल तर त्यावर सुद्धा तुम्ही वाफवू शकता, किंवा तुम्ही अशा पद्धतीने किंवा एखाद्या चाळणीत ठेवून त्यावर सुद्धा वाफवू शकता, आणि अशा पद्धतीने एका भांड्यात ठेवून वाफवले तरीही काहीही हरकत नाही. तर आता इथे मी एक भांडं ठेवलं आहे, त्याला छान पाण्याला वाफ आलेली आहे आणि आता यावर आपण झाकण ठेवून याला छान वाफवून घेणार आहोत. तर आता वाफवायचं किती हा एक प्रश्न असतो बऱ्याच जणींना. तर चांगले 10 मिनिटं तरी आपण याला छान असं वाफवणार आहोत, जेणेकरून आपलं ते जे तांदूळ आहे ते छान व्यवस्थित झाले पाहिजेत आणि तांदूळ पीठ जे आहे आपलं ते छान व्यवस्थित शिजलं पाहिजे, म्हणजे आपले जे पापड आहेत ते कुठे उलणार नाहीत. आणि तुम्ही रंगातला फरक बघू शकता, थोडंसं येलोइश रंग याला येतो छान वाफवल्यावर. आणि आता पुन्हा एका छान पसरट आकाराच्या परातीत म्हणा किंवा कटोऱ्यात म्हणा आपण हे काढून घेणार आहोत. गरमागरमच आपल्याला काढायचे आहे आणि गरमागरमच आपल्याला याला पुन्हा प्रेस करायचे आहेत. आता प्रेस करणं म्हणजे काय, तर खूप छान मसळायचं आहे आपल्याला हा, पुन्हा याला उंड्याचा फॉर्म द्यायचा आहे आपल्याला. तर त्यासाठी काय करायचं, गरम आहे तर हाताला चटके लागतात, तर एक लोटा घेतला आहे मी, ज्याचं बूट जे आहे ते सपाट आहे आणि त्याला तेल लावून घेतलं आहे आणि त्याच्या साह्याने आपण गरमागरम याला छान असं मिक्स करतोय सगळ्या गोळ्यांना आणि छान मळल्यासुद्धा जातोय हा गोळा. तर खूप व्यवस्थित मळणं गरजेचं असतं, ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. छान व्यवस्थित मळलेला जो उंडा असेल त्याचे जे पापड आहेत ते व्यवस्थित बनतात. तर व्यवस्थित मळणं इथे खूप गरजेचं आहे. तर इथे 5 मिनिटं तरी मळावं लागेल आपल्याला आणि गरम गरमच आपल्याला याचे गोळे, अगदी थोडंसं गरम असतं हे, तर गोळे करून घ्यायचे आहे गरम गरम आणि लाटण्याला सुद्धा गरमच लाटावं लागतं, थोडं गरम, खूप जास्त गरम नाही पण थोडं गरम हवं. आणि त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सगळे गोळे एका डब्यात भरायचे आहे आणि त्याला झाकण लावायचं आहे. तुमच्याकडे हॉटपॉट असेल तर त्यात सुद्धा तुम्ही ठेवू शकता, म्हणजे गोळे आपले जे आहे ते गरम राहतील. 2 प्लास्टिकच्या ज्या कागद आहेत ते घेतलेले आहेत आणि त्यावर आपण एका याच्यावर तेल लावून उंडा ठेवला आहे आणि वरून दुसरा पेपर ठेवला आहे प्लास्टिकचा आणि आता आपण हे जे गोळे आहेत ते आपण लाटून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने कागद फिरवून फिरवून आपल्याला लाटून घ्यायचे आहे आणि गोल छान पातळ असं लाटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जे मशीन असेल तर त्यावर सुद्धा तुम्ही लाटू शकता आणि पातळ असे लाटून झाले की मग आपल्याला ते काढून उन्हात वाळवायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपण बघू शकता कुठेही चिटकत नाही आणि थोडंसं जे आपलं गरम गरम लाटणं हे याला गरजेचं असतं, थोडंसं गरम, अगदी खूप जास्त नाही, थोडंसं गरम असतं. आणि अशा पद्धतीने पुन्हा एकदा तुम्हाला लाटून दाखवते मी. तर हँड प्रेस मशीननी हे पापड भराभर होतात. मी बऱ्याच जणांकडे हँड प्रेस मशीन नसते, पुरी मशीन जी असते ती, आणि त्यामुळे मी हे अशा पद्धतीने पण होऊ शकतात हे तुम्हाला दाखवत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे संपूर्ण पापड लाटायचे आहे आणि काढताना व्यवस्थित आपल्याला निघून सुद्धा येतात, कुठेही चिटकत नाही, कुठेही मोडत सुद्धा नाही, पापड तुटत सुद्धा नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला उन्हात हे वाळवायचे आहेत आणि 1 ते 2 दिवस छान वाळल्यानंतर आपले मस्त असे कडक पापड तयार होतील आणि मग ते आपण तुम्हाला आता कडक जे झालेले आहेत ते सुद्धा दाखवते आहे तयार झालेले. तर अशा पद्धतीचे हे कडक पापड तयार होतील आणि हे तुम्हाला तळून सुद्धा दाखवते आता मी. तर तळून सुद्धा किती फुलतात हे तुम्ही बघा आणि सुरुवातीला व्हिडिओच्या तुम्ही बघितलं आहेच, तर आता सुद्धा बघा तळून सुद्धा खूप छान मोठे फुलतात. तर असे पापड तुम्ही नक्की करून बघा आणि आवडल्यास मला लाईक, शेअर आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तर बघा दुप्पट ते तिप्पट फुलतात हे आणि छान लागतात चवीला. तर नक्की करून बघा आणि आवडल्यास मला नक्की नक्की कळवा.